नमस्कार. त्या prayagraj च्या सध्या सुरू असलेल्या kumbhmela मध्ये परवा मौनी अमावस्येच्या वेळी जे काही घडलं ते अतिशय प्रचंड भयावह आणि दुःखद, अस्वस्थ करणारं आहे. योगी आणि मोदींच्या फेकलेल्या तुकड्यांवरती पोट भरणाऱ्या देशातील गोदी मीडियाने त्या घटनेमागचं सत्य लपवण्याचा अगदी पूर्ण प्रयत्न केला, भरसक प्रयत्न केला. उत्तर प्रदेश प्रशासनानं घटना घडून गेल्यावर तब्बल अठरा तासानं हे स्पष्ट केलं की त्या चेंगराचेंगरीमध्ये अवघ्या तीस लोकांचा मृत्यू झालेला आहे म्हणून, परंतु ते धादांत असत्य आहे. जिथे त्या दिवशीच्या त्या पवित्र मुहूर्त साधून आलेल्या स्नानासाठी करोडो लोक जमलेले होते, तिथे झागल्या झालेल्या त्या प्रचंड चेंगराचेंगरीमध्ये केवळ तीस भाविकच मृत्युमुखी पडतील हे अशक्य आहे. आता त्यानंतर ज्या व्हिडिओ क्लिप बाहेर येत आहेत त्या पाहिल्यावरती आपल्याला तिथे घडलेल्या खऱ्या आणि भयावह अशा त्या दुर्घटनेचा अंदाज काही प्रमाणामध्ये येतो. अक्षरशः जे सी बी मशीन वगैरे लावून तिथल्या चपलांचा, कपड्यांचा, अन्य वस्तूंचा ढीग बाजूला करण्याची पाळी तिथल्या प्रशासनावरती आली. त्यातूनच तिथे प्रत्यक्षात किती प्रचंड आणि किती मोठ्या प्रमाणामध्ये बळी गेले असतील याचा आपल्याला अंदाज येतो. अर्थात करोना काळामध्ये आठवत असेल आपणा सगळ्यांना, ज्यांनी मृत्यूंची संख्या लपवली, शेकडो नव्हे तर हजारो प्रेतं गंगेत ढकलून देण्यात आली जिथे, ते लोक या दुर्घटनेतील बळींचा खरा आकडा सांगून स्वतःच्या गैरव्यवस्थेवरती, अपयशावरती शिक्कामोर्तब करणारच नाहीत, हे आपण समजून घ्यायला हवं. दोन दोन तीन तीन पानं भरून जाहिराती या अशा देशातील सगळ्या वर्तमानपत्रांमध्ये देण्यात येत होत्या. टी व्ही, रेडिओ, सगळं सगळ्याच माध्यमांमध्ये भाविकांना prayagrajला येण्यासाठी त्याच्यामध्ये आवाहन या सगळ्या जाहिरातींमध्ये करण्यात येत होतं. गेला महिनाभर नरेंद्र मोदी आणि योगींचे मोठमोठे फोटो या जाहिरातींमध्ये सगळीकडे प्रसिद्ध होत होते. खरं म्हणजे आता या दोघांनी या सगळ्या मृत्यूंची जबाबदारी स्वीकारायला हवी, परंतु ते दोघेही तसं काही करणार नाहीत. आपण उद्घाटन केलेले पूल पडले, आपण हिरवा झेंडा दाखवलेली वंदे महा भारत ट्रेन कुठे पावसाळ्यामध्ये गळकी निघाली किंवा मध्येच ट्रॅकवर बंद पडली, आपण उद्घाटन केलेले बोगदे मध्येच ढासळले, आपण उद्घाटन केलेल्या विमानतळांच्या इमारती त्या टर्मिनस कुठे कोसळले, कुठे हायवे उखडले, अशा कशाचीही जबाबदारी मोदी नंतर कधीही घेत नाहीत. अशा प्रकारची एखादी दुर्घटना घडली की ते तोंडाला कुलूप लावून घेतात, त्याबाबत एक शब्दाचा उच्चारसुद्धा कुठे करत नाहीत. आता त्या kumbhmela तील भयानक दुर्घटनेनंतर काही लोक विनोद करताना आपण पाहतो, म्हणजे समाज माध्यमांवरती, व्हॉट्सअपवरती वगैरे, की त्या जीवांना थेट स्वर्गप्राप्ती झाली, कारण ते kumbhmela मध्ये पवित्र ठिकाणी मृत्युमुखी पडले, त्यांच्या जीवाचं सोनं झालं. हे असं म्हणणं खरं म्हणजे अतिशय वाईट आहे. तिथे त्या चेंगराचेंगरीमध्ये खाली पडलेल्या एकेका भाविकाच्या शरीरावरून हजारो लोक धावत धावत त्यांना अक्षरशः तुडवत तुडवत पुढे निघून गेले.
शब्दशः लखतर झाली त्या खाली पडलेल्या सगळ्या शरीरांची. खरं म्हणजे हे अशा प्रकारचं चिरडून वगैरे मरण कुणालाही कधीही येऊ नये. मागे आपल्या महाराष्ट्रात आठवत असेल तुम्हाला, नवी मुंबईमध्ये त्या धर्माधिकारींना महाराष्ट्र भूषण की काय पुरस्कार राज्याचा एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना दिला गेला. अमित शहाच आले होते तेव्हाही त्या सोहळ्यासाठी. आणि परवा prayagraj ला ही मोठी दुर्घटना घडली त्याच्या काही तास आधीसुद्धा तिथे संगमावरती स्नान करायला अमित शहाच गेलेले होते. असतात असे योगायोग, ते जाऊ द्या, ते बाजूला ठेवू. तर खारघरच्या त्या दुर्घटनेमध्ये वातावरणातील तेव्हाच्या उष्णतेमुळे डिहायड्रेशन होऊन त्या बैठक परिवारातील बऱ्याच स्त्री सदस्यांचे जीव गेले. त्या बैठक परिवाराशी वगैरे आपला काही संबंध नाही, तरीसुद्धा ती घटना आणि त्याबाबतचं वृत्त कानी पडल्यावरती प्रचंड अस्वस्थ व्हायला झालं होतं. पिण्याच्या पाण्याच्या योग्य सोयी अभावी आपल्या मुंबईसारख्या ठिकाणी एखाद्या सोहळ्यामध्ये लोकांचे जीव जातात हे किती भयंकर आहे. त्या घटनेच्या चौकशीसाठी नंतर समिती नेमण्यात आल्याचं वाचण्यात आलं होतं. त्याचं पुढे काहीही होणार नाही आणि कोणालाही, अगदी कोणालाही त्या मृत्यूंसाठी जबाबदार धरण्यात येणार नाही हे तेव्हाच आपल्या सगळ्यांच्या लक्षातही आलं होतं. ते असो, परंतु तेव्हासुद्धा अगदी त्या बैठक परिवारातील काही लोकच त्या दुर्घटनेमध्ये मेलेल्या जीवांचं सोनं झालं. सद्गुरूंच्या सन्मान सोहळ्यामध्ये त्यांना मृत्यू आल्यामुळे त्यांना मोक्षप्राप्ती झाली वगैरे असं बोलताना आपण ऐकलेलं होतं. मी जो त्यावेळेला व्हिडिओ बनवला होता त्याच्या खालच्या कमेंटही तुम्ही वाचा, अजून आहेत त्या. असं काही ऐकल्यावरती आपल्याच कपाळाला हात लावण्याशिवाय दुसरं काय करू शकतो आपण, नाही का? आता योगींनी सुद्धा या दुर्घटनेनंतर एक चौकशी समिती नियुक्त केली, परंतु आपण आत्तापासूनच ही खूणगाठ आपल्या मनाशी बांधून ठेवायला हवी की त्या समितीतून काहीही निष्पन्न वगैरे होणार नाही आहे. आता पाच तारखेला येत्या दिल्ली विधानसभेची निवडणूक आहे, म्हणजे मतदान आहे त्या तारखेला दिल्लीमध्ये पाच फेब्रुवारीला. आणि आपले सन्माननीय आदरणीय नरेंद्र मोदीजी त्याच दिवशी नेमके kumbhmela मध्ये जाऊन स्नान करणार आहेत म्हणे. दिल्लीच्या मतदारांना त्यांचं ते सगळं स्नान, गंगा स्नान लाईव्ह दाखवण्याची व्यवस्था अर्थातच गोदी मीडिया पूर्ण जबाबदारीने, जणू काय आपलं घरचंच कार्य आहे अशा पद्धतीने ते सगळं करेल आणि दिल्लीच्या मतदारांना त्याचं सगळं दर्शन घडवेल याची खात्री आहे. तब्बल अकराशे कोटी रुपये सरकारी तिजोरीतून योगी आणि मोदींनी राज्य आणि केंद्राचे त्या kumbhmela वरती आत्तापर्यंत खर्च केलेत. सगळ्या अद्ययावत सुविधा निर्माण केल्याचे मोठमोठे दावे हे असा दाखवले तुम्हाला त्या सगळ्या जाहिरातींमधून केले गेले, परंतु या दुर्घटनेनं त्या सगळ्याचं बिंग फुटलं. अंधभक्त जमात आता म्हणते इतक्या मोठ्या आयोजनामध्ये अशा किरकोळ घटना घडतातच, हे इतके बळी गेले ही त्यांच्या म्हणजे अंधभक्त जमातीच्या दृष्टीनं किरकोळ घटना, काय म्हणायचं. हे असं चाललंय सगळं. विश्वगुरू महासत्ता झालेलो आहोत ना आपण, असो ते सगळं. या निमित्तानं आपण आपल्या महाराष्ट्रावरती बोलू काही. नगर, बीड, संभाजीनगर आणि पुणे जिल्ह्यातील काही लोक prayagraj ला या kumbhmela साठी गेलेले होते. या परवाच्या दुर्घटनेच्याच आधी तिथे पोहोचले होते गंगा स्नान करायला. तब्बल पंचवीस तीस तास ते तिथल्या वाहतूक कोंडीमध्ये अडकले आणि प्रचंड वाईट हलाखीची अशी त्यांची सगळ्यांची अवस्था झाली. त्यांच्या बसेस पंधरा वीस किलोमीटर लांब कुठेतरी पार्किंग केलेल्या आणि ते सगळे तिथून चालत त्या संगमाजवळ आलेले आणि नंतर गर्दीत अडकलेले. प्यायला पाणी नाही, खायला अन्न नाही, अशी सगळी त्यांची तिथं दुर्दशा झाली प्रचंड. कारण सामान सगळं त्यांचं त्या पार्किंग केलेल्या लांब दूरवरच्या बसेसमध्ये अडकलेलं. अशा वाईट अवस्थेतही तिथल्या प्रशासनानं, पोलिसांनी त्यांना कोणत्याही प्रकारची मदत केली नाही. ही सगळी कर्मकहाणी त्या लोकांनीच कळवली आता आणि ती आजच्या काही वर्तमान प्रत पत्रांमध्ये प्रसिद्ध झालेली आहे. या आपल्या महाराष्ट्रातून गेलेल्या लोकांच्या या सगळ्या तिथे झालेल्या दुर्दशेचं मात्र मला फारसं वाईट वाटलं नाही. काय बघा, तो गायपट्टा जो आहे म्हणजे यू पी, बिहार आणि आजूबाजूचा सगळा प्रदेश, तिथली धर्मांधता, मठ्ठपणा या सगळ्यामुळे तिथले लोक अशा ठिकाणांवरती गर्दी करतात प्रचंड आणि चिरडले जातात. मग कधी म्हणजे kumbhmela च असतो असं नाही, तर कधी एखाद्या भोंदू महाराजाचा सत्संग असतो किंवा कधी आणखीन कुठली तरी धार्मिक मिरवणूक असते, पालखी असते, यात्रा असते, तिथे हे प्रकार सातत्यानं घडतच राहतात. आपण वृत्त वाचत राहतो. तिथल्या त्या जनतेला योग्य प्रबोधन करणारी संत परंपरा तिथे होती का त्या भागात, याबाबतचा माझा अजून फारसा अभ्यास झालेला नाही. परंतु परंतु आपल्या महाराष्ट्राला तर प्रबोधनकारी संत परंपरेचा मोठा वैचारिक वारसा आहे. या kumbhmela विषयी किंवा अशा प्रकारच्या तीर्थयात्रांविषयी आपल्या संतांनी काय म्हणून ठेवलंय ते किमान महाराष्ट्रातील लोकांनी तर लक्षात घ्यायला हवं. भाविक वृत्तीचे आहेत म्हटल्यावरती किमान sant tukaram maharaj आंची गाथा तर या सगळ्यांच्या घरी असणार, पण वाचले का त्यांनी ती व्यवस्थित? त्याचा अर्थ जाणून घेतला आहे का कधी व्यवस्थित? जवळपास पंधरा ते सोळा अभंग आहेत आपल्या तुकाराम महाराजांचे गाथेमध्ये या तीर्थयात्रा वगैरेंच्या बाबतीत, आणि त्यातही विशेषतः काशी, गंगा स्नान वगैरेचा खास करून उल्लेख करून काही अभंग आहेत त्यांचे. भाव भक्ती वगैरे सगळं ठीकच, परंतु पुण्य कमावण्यासाठी तीर्थयात्रा करणं म्हणजे निव्वळ उपचार आणि दिखावा असं तुकाराम महाराजांनी म्हणून ठेवले. आपलं मन प्रसन्न करणं हीच आत्मोन्नती, समाज उन्नतीचा मार्ग त्यातूनच जासो जातो असं स्पष्ट शब्दात महाराजांनी सांगून ठेवले. तीर्थ, जप, तप, नवस, सायास यामध्ये कोणताही धर्म नाही. तीर्थी धोंडा पाणी देव रोकडा सज्जनी, कशाकरता हिंडता या तीर्थयात्रा करत सगळीकडे. जाऊन या तीर्था काय तुवा केले, चर्म प्रक्षाळिले वरी वरी, अंतरीचे शुद्ध कासयाने झाले, भूषण तो केले आपण या. तुका म्हणे नाही शांती क्षमा दया, तोवरी कासया स्पुंदा तुम्ही.
तीर्थास जाऊन वरवर आंघोळ केली पण मनच जर शुद्ध नसेल तर काय होणार? मन शुद्ध नसेल तर ती काशी, वाराणसी आणि गंगा तरी काय करणार तुम्हाला? तुमच्या मनामध्ये दया, क्षमा, शांतीची वस्ती नसेल तर तुम्ही कितीही तीर्थयात्रा करा, त्याचा काडीचाही उपयोग नाही, अजिबात उपयोग नाही, असं तुकाराम महाराज स्पष्ट शब्दांमध्ये सांगतात. आणि ज्याच्या मनामधून सगळ्या प्रकारचे दुर्गुण निघून गेलेले असतील त्याला वाराणसीला किंवा गंगा स्नानाला जाण्याची गरजच काय? तोच जर स्फटिकासारखा एखाद्या निर्मळ झालेला असेल अंतर्बाह्य, तर तो स्वतःच एक तीर्थ झालेला आहे मनुष्य. देव आपल्या देहातच असतात, ते आपल्या अंतर्यामीच असतात. मग त्यांचा शोध घेण्यासाठी उगाचच विविध तीर्थयात्रा करणारा मनुष्य अभागी नव्हे का, असं तुकाराम महाराज प्रश्न विचारतात आपल्याला. तुम्ही प्रसन्न चित्ताने नामसाधना करा, आपल्या सावळ्या विठ्ठलाचं स्मरण करा, तुम्हाला कोणत्याही तीर्थाला जाण्याची अजिबातच आवश्यकता राहणार नाही, असं महाराज आपल्याला सांगतात. हे मौनी अमावस्या वगैरे अशा प्रकारचे मुहूर्त पाहून लोक तिथं prayagraj ला गेले आणि प्रचंड गर्दीखाली चिरडून मेले. आपले तुकाराम महाराज आपल्याला सांगत असतात, मन प्रसन्न तर सगळे मुहूर्त शुभ. मनात भक्तिभाव असेल, मन निर्मळ असेल, परोपकारी असेल मन, तर कोणतीही गोष्ट करण्यासाठी, कोणत्याही प्रकारचं सुरुवात करण्यासाठी तुम्हाला कोणताही मुहूर्त पाहण्याची गरजच नाही. मुळात सगळंच शुभ. परंतु होतं काय की आपले तमाम मराठी लोक जे आहेत, ज्ञानोबा तुकोबांचा त्यातले बहुसंख्य लोक गजर करतात, परंतु त्यांचे विचार मात्र वाचत नाहीत, आत्मसात करत नाहीत, त्यातलं मर्म जाणून घेत नाहीत. आणि त्यामुळेच हे असे kumbhmela मध्ये जातात आपले लोक, त्यातही अमावस्येचा मुहूर्त गाठून जातात आणि मग तिथे अन्न पाण्याविना तडफडतात, अडकून पडतात, स्वतःचे हाल करून घेतात. ते पाप धुवून टाकणं किंवा पुण्य कमावणं वगैरे सगळं बाजूलाच राहिलं, कसा तरी स्वतःचा जीव वाचवण्यामध्ये यश मिळवतात. त्या नगरमधील जखन गावचे सरपंच परवा तिथे होते, या महाराष्ट्रातून गेले गेलेल्या सगळ्या दीड दोनशे लोकांमध्ये, आणि तिथे अडकून पडले होते तिथल्या त्या सगळ्या प्रचंड गर्दीत. ते तर डॉक्टर आहेत सरपंच, त्यांनी तिथल्या सगळ्या सावळ्या गोंधळाचं केलेलं वर्तन आजच्याच काही वर्तमानपत्रांमध्ये वाचण्यामध्ये आलं. मनामध्ये प्रश्न आला ते वाचताना, आपले संत आणि त्यांचे विचार जरा आपण बाजूला ठेवू, परंतु मुळात दोन तीन करोड लोक एखाद्या मुहूर्ताला गाठून एखाद्या ठिकाणी आंघोळीसाठी आणि पुण्य कमवायला जर जमा होणार असतील तर तिथे कशा प्रकारची भीषण अवस्था असेल याची कल्पना व्यवसायाने डॉक्टर असलेल्या व्यक्तीला सुद्धा करता येऊ नये. आश्चर्य वाटलं मला. आपले लोक sant tukaram maharaj आंचे विचार नाही लक्षात ठेवत, तर कविश्रेष्ठ कुसुमाग्रजांचं काही लिखाण, त्यांच्या कविता लक्षात कशा ठेवणार म्हणा. कुसुमाग्रजांची एक कविता आहे, व्यर्थ गेला तुका व्यर्थ ज्ञानेश्वर, संतांचे पुकार वांज झाले, रस्तोरस्ती साठे बैराग्यांचा ढीग, दंभ शिगोशिग तुडुंबला, क्रमांकात होता गफलत काही, जुंपते लढाई गोसाव्यांची, साधू नाहतात साधू जेवतात साधू विष्ठतात रस्त्यावरी, येथे येती ट्रक तुपसाखरेचे, टँकर दुधाचे रिक्त तेथे, यांच्या लंगोटीला झालर मोत्यांची, चिलीम सोन्याची त्यांच्यापाशी, येथे शंभराला लाभतो प्रवेश, तेथे लक्षाधीश फक्त जातो, अशी झाली सारी कौतुकाची मात, गांजाचे आयात टनावारी, तुझं म्हणे ऐसे मायेचे माईंद, त्यापाशी गोविंद नाही नाही. असो, ज्यांनी बोध घ्यायचा आहे त्यांनी हे, हे सगळं ऐकूनही बोध घेतला ठीक आहे, ज्यांना नाही घ्यायचं आहे त्यांना, ज्यांना जायचं kumbhmela ला, kumbhmela ला आंघोळीसाठी त्यांनी जरूर जावं. कारण कसं आहे, धर्माचं राज्य आलेलं आहे ना सध्या गेल्या दहा अकरा वर्षांमध्ये आपल्या देशात आणि आता आपल्या राज्यातसुद्धा. काही दिवसांपूर्वी आपल्या गाडगे महाराजांची पुण्यतिथी झाली, मला वाटतं वीस डिसेंबरला. त्यानिमित्तानं त्यांचे काही विचार मी फेसबुक आणि इथे यूट्यूबच्या कम्युनिटी पोस्टद्वारे सुद्धा प्रसारित केले होते समाज माध्यमांवरती. मंदिरं, कर्मकांड, दक्षिणा वगैरे व सगळ्या गोष्टींवर खर्च करण्याऐवजी तोच पैसा शिक्षणाकडे वळवा लोक हो, शाळांना देणगी द्या, गोरगरीब विद्यार्थी दत्तक घ्या, हे असे सगळे त्याच्यामध्ये गाडगे महाराजांचे काही विचार होते ते मी समोर मांडलेले होते. तर त्या पोस्टवर त्यांना म्हणजे प्रत्यक्ष आपल्या गाडगे महाराजांना ट्रोल करणारे काही लोक मी पाहिले त्या दिवशी, आहे अजूनही आपल्या यूट्यूबच्या पोस्टवर. हे लोक म्हणजे कोण, गाडगे महाराज वगैरे आम्हाला शिकवणारे कोण, अशा कमेंट काही लोकांनी केल्या. म्हणजे पहा, हे असं धर्माचं वातावरण आहे सध्याचं, पूर्ण धर्माचं राज्य आलेलं आहे संपूर्णपणे. त्यामुळे केडे केवळ गाडगे महाराजच नाही तर आपली सगळी सुधारणावादी काळाच्या पुढे असणाऱ्या विचारांची संत परंपराच संघ भारतीय जनता पार्टीच्या या आजच्या धर्मराज्यामध्ये आउटडेटेड झालेली आहे. इथे आता जो kumbhmela ला जाणार नाही, जो तिथे स्नान करणार नाही तो देशद्रोही असं म्हणणाऱ्या त्या बागेश्वरच्या भोंदू बाबासारख्यांची सध्या देशभरात आणि आपल्या महाराष्ट्रात सुद्धा सगळी चलती आहे. त्यामुळे बाबांनो, ज्यांना योग्य वाटतंय त्यांनी बोध घ्या, ज्यांना नाही योग्य वाटत हे सगळं म्हणणं त्यांनी त्या बागेश्वरच्या बाबाचं ऐका. आपलं काहीही म्हणणं नाही. असो, आपलं अभिव्यक्ती चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलेलं असाल अशी अपेक्षा आहे, नसेल केलं अजून तर प्लीज आता लगेचच सबस्क्राईब करा, नंतर विसरून जाल. एपिसोड आवडत असतील तर लाईक करा, आपापल्या ग्रुप्समध्ये शेअर करा. पुन्हा भेटू लवकरच एका नवीन विषयासह, तोपर्यंत धन्यवाद.